अर्जुनवाडच्या माजी सरपंच स्वाती कोळी यांचं उद्यापासून आमरण उपोषण, ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाईची मागणी. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर यांच्या मनमानी कारभाराविरोधात पंचायत समिती शिरोळ व जिल्हा परिषद कोल्हापूर कार्यालयात वारंवार त्यांच्या बाबतीत तक्रार करूनही दखल घेतली नसल्यानं दोन सप्टेंबरपासून जिल्हा परिषद कोल्हापूर येथे आमरण उपोषण करणार असल्याचं अर्जुनवाडच्या माजी सरपंच स्वाती कोळी यांनी सांगितलं आहे.
अर्जुनवाडचे ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर वारंवार गैरहजर राहणे, ग्रामपंचायत आर्थिक व्यवहार करीत असताना सरपंचांना विश्वासात न घेता परस्पर करणे, ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या मर्जीतील ठेकेदाराला ठेका देण्यास विरोध केल्यानं पंधराव्या वित्त आयोगाचे अंदाजपत्र हेतू पुरस्कृत न मागवणं, ग्रामपंचायतमधील प्रोसिडिंगवर सह्या न करणं व कायम अपूर्ण ठेवणं, तालुक्यातील दोन तीन ग्रामसेवकाच्या मदतीनं हिशोब सहा महिन्यातून एकदाच किर्द व प्रोसिडिंग लेखाजोखा पूर्ण करायचा व त्याची कोणतीही कल्पना न देणं अशा स्वरूपाची जिल्हाधिकारी कोल्हापूर, जिल्हा परिषद कोल्हापूर, पंचायत समिती शिरोळ यांच्याकडे वारंवार तक्रार केल्याचं माजी सरपंच स्वाती कोळी यांनी सांगितलं आहे. गावातील सत्ता संघर्षामुळे एक मार्च दोन हजार चोवीस ते चार जून दोन हजार चोवीस या कालावधीत गावावर प्रशासक नेमण्याची नामुष्की आली होती. दरम्यान माजी सरपंचांच्या उपोषणाच्या इशाऱ्यानं अर्जुनवाडचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघणार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.